राम राम मंडळी, गावगाड्यामध्ये तुमचं स्वागत. आजचा दिवस शनिवार, बाजारचा उलाढाल आर्थिक आठवडे बाजार, गावची आर्थिक उलाढाल आजच्या दिवशी होते. परंतु आजही पावसाने हजेरी लावण्याने काहीतरी बाजारामध्ये विस्कळीतपणा आला. दिवाळीनंतरचा पहिला बाजार असल्याने यामध्ये काही तशी उलाढाल तशी तुलनेने कमीच, कारण सणवाराचा बाजार झाल्यानंतर येणारा बाजार काहीसा कमी वर्दळीचा असतो, आर्थिक उलाढाल कमी होते. परंतु ग्रामीण भागामध्ये किंबहुना आपल्या शहराच्या या एकंदरीत वातावरणामध्ये आपला आठवडे बाजार हा एक प्रकारे महत्त्वाचा दिवस. या दिवशी आठवडाभर लागणाऱ्या सगळ्या चीजवस्तू आपण खरेदी करून वाड्यावस्तीचे लोक घेऊन जात असतात. हल्ली मंडया, रस्त्यावरचे भाजीपाला विक्रेते याच्यामुळं तुम्हाला केव्हाही भाजीपाला मिळतो. परंतु एक काळी अशी परिस्थिती होती की घरातील प्रत्येक चीजवस्तू या आठवडे बाजारात मिळायची. आठवडे बाजाराला भेळ, गुढीशेव, बुड्डीचे बाल किंवा अशा अनेक गोष्टी किंवा एखादा लोकनाट्य तमाशा मंडळी त्या दिवशी आठवडे बाजारा दिवशी यायचे लोक करमणुकीसाठी. जसा काळ बदलला तशा गोष्टी बदलल्या, करमणुकी साधने बदलली, उपजीविक साधने बदलवली, माणसाच्या गरजा बदलल्या, त्यानुसार आठवडे बाजाराचं स्वरूपही बदलत आहे. आज ऑस्ट्रेलियाविरुद्धचा सामना आपला एकतर्फी राहिला. संपले संपले म्हणून ज्यांना हिनवलं गेलं किंवा ज्यांच्या निवृत्तीची पद्धतशीरपणे ज्यांनी नियोजन केलं अशा सर्वांना चपराक देणारा आजचा हा सामना होता. हिटमॅन रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी दुसऱ्या विकेटसाठी जबरदस्त शतकी भागीदारी करत भारताला जवळजवळ 69 चेंडू म्हणजे 38व्या षटकामध्येच 236 धावाचं आव्हान पार करून 9 गडे राखून विजय मिळवून दिला. यामध्ये रोहित शर्माने शानदार शतक ठोकलं, विराटने शानदार अर्धशतक ठोकलं. आज त्याने कुमार संगकाराचा एकदिवसीय सामन्यातला विक्रम मोडला. तो आता दुसऱ्या क्रमांकावर आहे, त्याच्या पुढे आता सचिन तेंडुलकर आहे. त्याचा फॉर्म पाहता तो विक्रम करून तो कदाचित क्रिकेटची निवृत्ती जाहीर करेल. आणि गमतीचा मोठा भाग म्हणजे ज्या रोहित शर्मांच्या एकंदरीत फॉर्मबद्दल चिंता व्यक्त करत होते, त्यांनी सर्वाधिक धावा या मालिकेत करून आज त्यांनी मालिकावीर म्हणजे man of the series, man of the match दोन्ही पुरस्कार पटकावले.
त्यांच्यामध्ये दोघांमध्ये क्रिकेट ओतप्रोत भरलेलं आहे. शेवटी वयोमानानुसार तुम्हाला येणाऱ्या नवीन खेळाडूला संधी द्यावी लागते, परंतु त्यांचा मान सन्मान म्हणजे मला असं आठवतं की सचिन तेंडुलकरला आपण ज्या पद्धतीने निवृत्ती दिली, सामना भरवला, गौरव सामना भरवला, वाजत गाजत त्यांवर, परंतु महेंद्रसिंग धोनी म्हणा किंवा नंतर द्रविड म्हणा किंवा लक्ष्मण म्हणा, गांगुली म्हणा किंवा अलीकडचे काही खेळाडू, त्यांना कुठल्याही प्रकारचा गौरव सामना खेळवण्यात आला नाही. आणि काय आता त्यामध्ये क्रीडा धोरण असलं काहीतरी क्रिकेट मंडळाचं फरक असो, एकंदरीत आजच्या विजयाने 3-0 व्हाईट हाऊसऐवजी आपण 2-1ने ही मालिका गमावली. आता 20-20 मालिका आता पुढच्या आठवड्यात सुरू होईल, त्याकडं आपलं लक्ष राहीलच. आज वेगवेगळ्या लोकांशी चर्चा केली. एकंदरीत निवडणुकीच्या मूडवरती गावात येत आहे, दिवाळीतून बाहेर पडत आहे. अनेक इच्छुक या निवडणुकीत आहेत. नगराध्यक्षपद दुसऱ्यांदा सर्वसाधारण निघालेलं आहे. खरं म्हणजे अपेक्षित नव्हतं की परत दुसऱ्यांदा सर्वसाधारण येईल, कारण त्याच्या मागची टर्म समजा एक वर्षसुद्धा ती पण ओपनसाठीच होती. परंतु नवीन सरकारने त्यांना सोयीस्कर असं ठरेल, कारण राज्य निवडणूक आयोग सरकारच्या सूचना स्वीकारत असतो. त्याप्रमाणे त्यांनी ही निवडणूक पहिलीच समजून चक्राकार आपलं आहे त्याचं आरक्षण आलं, तर पुढच्या वर्षी त्यात बदल होईल. तर या सध्याच्या नगराध्यक्षपदामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की यामध्ये नगराध्यक्षाला भरपूर पॉवर देण्यात आलेला आहे. त्यामुळं खाली आलेल्या नगरसेवकांना कितपत स्वायत्तता मिळते यावर थोडी शंकाच होती, कारण इथून मागचा अनुभव पाहता नगरसेवक म्हणजे केवळ एक मिरवण्याचं पद राहिलं. त्यांनी प्रतिनिधित्व केलं, परंतु गावाच्या विकासात यात ते काय योगदान देऊ शकले किंवा त्यांना कितपत स्वायत्तता मिळाली हा एक चर्चेचा विषय गावामध्ये असतोच. हरकत नाही, ज्याच्या त्याच्या पक्षाचे धोरणं असतात, ज्याच्या त्याच्या कामाची पद्धत असते, परंतु तिथे निवडून गेलेल्या सदस्याने त्या पद्धतीने काम केलं हे अभिप्रेत असतं. त्यामुळं आता विविध पक्ष पातळीवरती अनेक इच्छुक नगराध्यक्षपदासाठी आपापले आपले घोडे दामटत आहेत. प्रत्येकाला वाटतं की एकास एक लढत व्हावी, परंतु आता यासाठी पुढाकार कोणी घ्यायचा? कारण एक आहे, अध्यक्षपदासाठी एका पक्षाकडे एकच नाव आहे आणि बाकीकडे 4-5 नावं चर्चेत आहेत. परंतु खाली नगरसेवक पदासाठी सगळ्याच पक्षांना लोक पकडून आणावं लागतील. एक ठराविक 4-2 लोक प्रत्येक पक्षातले जर सोडले, शिवाय आर्थिक हा विषय फार महत्त्वाचा मानला जातो. यावेळची परिस्थिती पाहता कुणीही निवडणुकीमध्ये खर्च करण्याच्या परिस्थिती नाही. ती तसंही नगरपालिकेमध्ये सध्या उंदरच खेळतात म्हणा, कारण ती तिजोरी कमीच आहे. त्यामुळं यावेळेस किती लोक इच्छुक राहतात, कोण कसे राहतात हा नंतरचा विषय, परंतु एकदा निवडणुकीचे पडघम वाजले की लोक लंगोट बांधत असतात, ऐनवेळेस अनेक हौशे नवशे उभे राहतात.
बघूया आघाड्या काय होतात, कोण कोणाकडे जातं, कोणाकडे जातं. आमच्या पक्षाचे उद्या जिल्हा आमचे माजी जिल्हा प्रमुख आणि जिल्ह्याचे संघटक रावसाहेब खिरेनाना, आमचे उपजिल्हा रावसाहेब भाऊसाहेब आपले भागवत मुंगशी, तसेच तालुका प्रमुख सचिन मसे यांच्यासोबत उद्या एक सुंडीला महत्त्वाची बैठक आहे. त्या बैठकीनंतर या निवडणुकीत आपला रोल काय ठेवायचा याविषयी आम्ही निर्णय घेणार आहोत. तूर्त जास्तीने जास्तीच्या पद्धतीने विचार करावा, चिंतन करावं. निवडणूक हे खरं म्हणजे विचाराचं व्यासपीठच असतं आणि त्याच्यामध्ये आपापले विचार, आपापल्या कल्पना मांडायच्या असतात. परंतु आजकाल निवडणूक ही फार एक करिअरचा विषय बनलेला आहे आणि त्या करिअरमध्ये अनेक साधन सामुग्रीचा वापर केला जातो आणि मग एखादा कॅपॅसिटीचा चांगला उमेदवार असून जर आर्थिक सामग्री कमी असेल तर तो ह्या प्रक्रियेतून बाहेर पडतो. थोडक्यात निवडणूक ही सर्वसामान्याच्या आवाक्याबाहेर गेलेली आहे. बघूया, सर्वसामान्याला व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही नेहमी करत आलेलोच आहोत. उद्याच्या बैठकीत काय निर्णय होतो त्यानुसार उद्या मी तुम्हाला लाईव्ह बोलेलच. तोपर्यंत शुभसंध्या, जय हरी.